My English book grade one म्हणजे इयत्ता पहिलीतील इंग्लिश विषयाचे जे पुस्तक आहे त्यातील युनिट वनमधील last lesson one point eleven we want rain म्हणजे आम्हाला पाऊस हवाय ही एक स्टोरी आहे. चला तर मग एन्जॉय करूयात. Look, listen and enjoy. A dark cloud was in the sky म्हणजे आकाशात एक काळा ढग होता. पुढे बघा, या चित्रात सांगितलंय, The peacock said, "Please rain, I want to dance." मोर म्हणाला ढगाला, कृपया पाऊस पाड, मला नाचायचे आहे. पुढच्या चित्रात पाहूयात. The fish said, "Please rain, I want more water." मासा ढगाला म्हणाला, कृपया पाऊस पाड, मला आणखी पाणी हवं आहे. पुढच्या चित्रात आहे, The farmer said, "Please rain, I want to sow the seeds." शेतकरी म्हणाला, कृपया पाऊस पाड, मला बियाणे पेरायचे आहे. नंतरच्या चित्रात आहे, Raju said, "Please rain, I want to sail paper boats." Raju म्हणाला, कृपया पाऊस पाड, मला कागदाच्या होड्या चालवायच्या आहेत. The cloud rained in a shower म्हणजे ढगाने मुसळधार पाऊस पाडला. मग पाऊस पडल्यावर काय झालं बघा बरं. The peacock danced. मोर नाचला छान छान पावसात. नंतर मासा आनंदाने पोहत होता. The fish swam merrily. नंतर the farmer started planting म्हणजे शेतकरी पेरणी करू लागला. नंतरच्या चित्रात बघा, Splash, splash, splash. Raju and his friends enjoyed sailing paper boats म्हणजे राजू व त्याच्या मित्रांना कागदी होड्या चालवायचा आनंद झाला. And had a wonderful time in the puddle. आणि त्यांनी डबक्यात खूप मजा केली. नंतरचं आहे, The cloud filled everybody's heart with joy. It moved on. ढगाने सर्वांचे हृदय आनंदाने भरून टाकले आणि पुढे गेला.
All the children waved goodbye. सर्व मुलांनी हात हलवून ढगाला निरोप दिला. छान होती की नाही मुलांना गोष्ट? बघा, म्हणजे ह्या पाठातून आपल्याला पावसाचं महत्त्व सांगितलेलं आहे. जर पाऊस नसेल तर आपली कोणतीच कामे होणार नाहीत, हो की नाही? म्हणजेच पाऊस महत्त्वाचा आहे. मग ही स्टोरी शिक्षकांनी मुलांना सांगून मुलांना काही तोंडी प्रश्न विचारायचे आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.